नमस्कार मित्रांनो, राज्यात आजपासून वादळी वाऱ्यासह तुफान पावसाचा अंदाज, 9 जुलैपर्यंत IMDचे तीव्र इशारे. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर आणि शेतकऱ्यांसाठी विशेषतः राज्यातील सर्व नागरिकांसाठी ही महत्त्वपूर्ण माहिती आपण आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हा पावसाचा जो इशारा आहे हा आनंदाचा असणार आहे की धक्कादायक असणार आहे हे आता शेतकऱ्यांनी ठरवायचं आहे. परंतु ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात की कोणकोणत्या भागामध्ये कशा प्रकारे पाऊस होणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्राकार वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढला आहे. राज्यात 5 ते 9 जुलै दरम्यान वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रातील घाट माथ्यावर तसेच मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी राहील. आज तळ कोकणापासून संपूर्ण किनारपट्टी भागात पावसाचे ऑरेंज अलर्ट आहेत. मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरावर जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र व मराठवाड्यात अनेक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. प्रादेशिक हवामान केंद्र व पृथ्वी मंत्रालयाने एकत्रितपणे जाहीर केलेल्या ताज्या हवामान अंदाजानुसार 5 जुलै ते 9 जुलैपर्यंत महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्राकार वाऱ्यांमुळे पश्चिम बंगाल व आजूबाजूच्या परिसरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. याचा परिणाम महाराष्ट्रावरही होणार असून कोकण, मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यात पुढील 4 दिवस वादळी वाऱ्याच्या पावसाची हजेरी राहणार आहे. यावेळी 45 ते 55 किलोमीटर वेगाने वारे वाहतील. रविवार व सोमवार 6 व 7 जुलै रोजी पुणे घाटमाथ्यावर पुन्हा एकदा रेड अलर्ट देण्यात आला आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र व विदर्भात पुढील 4 दिवस पावसाचा जोर वाढणार आहे. पुढील 4 दिवस कुठे हाय अलर्ट आहे? तर मित्रांनो, 5 जुलै रोजी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर तसेच नाशिक, पुणे, सातारा व कोल्हापुराच्या घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट आहे. तर तसेच 6 जुलै रोजी पुणे घाटमाथ्यावर रेड अलर्ट, मुंबई वगळता संपूर्ण कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट आणि कोल्हापूर, सातारा, नाशिकच्या घाटमाथ्यावरही तुफान पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली येलो अलर्ट आहे. 7 जुलै रोजी पुणे घाटमाथ्यावर रेड अलर्ट आहे. ऑरेंज अलर्ट रत्नागिरी, रायगड, भंडारा, गोंदिया, नाशिक व साताराचा घाटमाथा आहे. येलो अलर्ट जो आहे तो मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, नागपूर, वर्धा व चंद्रपूर तसेच गडचिरोलीमध्ये पुन्हा एकदा येलो अलर्ट दाखवण्यात आलेला आहे. 8 जुलै रोजी रत्नागिरी, गोंदिया व सातारा घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट, रायगड, सिंधुदुर्ग, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली तसेच कोल्हापूर व पुणे घाटमाथ्यावर पावसाचा येलो अलर्ट आहे.
9 जुलै रोजी तळ कोकणासह पुणे, पुढे सातारा व कोल्हापूर घाटमाथ्यावरील पावसाचा येलो अलर्ट, नागपूर, भंडारा व गोंदिया या जिल्ह्यांचाही समावेश आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता जो IMDचा जो अंदाज आहे त्या अंदाजानुसार आता एवढ्या या विभागांमध्ये, या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जो अलर्ट, येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट जो आहे तो आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेतलेला आहे. अपेक्षा करतो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.